तर आज आपण पाहणार आहोत लोकप्रिय अभिनेत्री गौतमी देशपांडेची खरी कहाणी. तर खरी कहाणी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर या आपल्या मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर गौतमी जन्म 31 जानेवारी 1993 ही मराठी अभिनेत्री आणि गायिका आहे. ही मराठी अभिनेत्री मृण्मयी देशपांडे हिची सख्खी बहीण आहे. ते माझा होशील ना या झी मराठी वाहिनीवरील मालिकेतील सई या प्रमुख भूमिकेत तिने काम केले. विराज कुलकर्णी आणि गौतमी देशपांडे यांची आदित्य श्रू ही जोडी 2020 ते 2021 साली दूरचित्रवाणीवर अत्यंत गाजली. गौतमी देशपांडे वय 31. ती पुणे, महाराष्ट्रची आहे. राष्ट्रीयत्व भारतीय आहे. कार्यक्षेत्र अभिनय, गायन आहे. कारकिर्दीचा काळ 2018 चालू. भाषा मराठी आहे. आणि प्रमुख टीव्ही कार्यक्रम माझा होशील ना, सारे तुझ्याचसाठी आहेत. आणि वडिलांचे नाव विवेक देशपांडे आहे व आईचे नाव प्रतिभा देशपांडे आहे. गौतमीला काळा आणि हिरवा रंग आवडतो व तिला सिंगिंग आणि डान्सिंग करायला आवडते. शिक्षण आणि कौटुंबिक पार्श्वभूमी. संपादन. गौतमीचा जन्म पुण्यात 31 जानेवारी 1993 साली झाला. 3. प्रतिभा आणि विवेक देशपांडे यांची ती धाकटी कन्या होय. अभिनेत्री मृण्मयी देशपांडेची ती सख्खी धाकटी बहीण होय. 4. तिचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण रेणुका स्वरूप शाळेतून झाले. 2014 साली मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये एटिट कॉलेजमधून तिने पदवी घेतली. अभिनय क्षेत्रात यायच्या आधी 2014 ते 2017 गौतमीने आपल्या अभिनय कारकिर्दीला पुण्यात असताना सुरुवात केली. शाळा, कॉलेजमध्ये आणि जॉब करत असताना तिने प्रायोगिक आणि व्यावसायिक रंगभूमीवर काम केले. 6. फिरोदिया करंडक आणि पुरुषोत्तम करंडक या नाट्यविश्वातल्या नावाजलेल्या नाट्यस्पर्धांमधून तिने काम केले आहे. 2018 साली आपला इंजिनिअरिंगचा जॉब सोडून गौतमीने पूर्णपणे अभिनयात पाऊल टाकले. सोनी मराठीवरील सारे तुझ्याचसाठी या मालिकेतून तिने टीव्हीवर पदार्पण केले. बॉक्सर असलेल्या श्रुती नगरकरची भूमिका या मालिकेतून केली.
हर्षद अतकरी मालिकेतील कार्तिक दर्शने याबरोबर गौतमीची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. 2020 साली झी मराठीवरील माझा होशील ना या मालिकेत सई बिराजदारच्या भूमिकेत गौतमी झळकली. श्रीमंत वडिलांची एकुलती एक मुलगी जेव्हा एका मध्यमवर्गीय मोठ्या कुटुंबातील मुलाच्या प्रेमात पडते तेव्हा ती या आयुष्याच्या वळणाला कसे स्वीकारते, आपल्या अत्यंत धीट, प्रेमळ, लाघवी पण प्रसंगी बंडखोर स्वभावाने आसपासच्या आणि घरातल्या सर्वांचे आयुष्य कसे बदलवून टाकते, याचं अप्रतिम दर्शन गौतमीच्या अभिनयातून दिसले. गौतमी आणि विराजच्या जोडीने 2020 ते 21 सालात मालिका विश्वात स्वतःचा वेगळा ठसा उमटवला. आतापर्यंत केलेल्या कामाची पावती गौतमीला मिळालेल्या पुरस्कारांमधून दिसते. तिच्या दोन्ही मालिकांमध्ये केलेल्या कामाबद्दल तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्काराने गौरवले गेले. 7, 8. गौतमी ही IT फर्ममधील नोकरी सोडून अभिनयाकडे वळाली. कशी होती गौतमी देशपांडे? तर मराठी सिनेमा क्षेत्रातल्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीची ती बहीण आहे. सध्या तिलाही अभिनेत्री म्हणूनच ओळखलं जातं. तिच्या अभिनयाची सुरुवात तिने नाटकातून केली, पण तिला खरी ओळख झी मराठीमुळे मिळाली अशी ती अभिनेत्री गौतमी देशपांडे. गौतमी एकदम फॅशनिस्टा आहे. तिच्या सोशल मीडिया पोस्ट्समधून हे लक्षात आलं आहे की ती सगळ्या प्रकारच्या कपड्यांमध्ये अतिशय सुंदर दिसते. आज माझा होशील ना फेम सई म्हणजेच गौतमी देशपांडेबद्दल जाणून घेऊया. सुरुवातीचे जीवन, नाटकाची पार्श्वभूमी, करिअर, गौतमी देशपांडेचा एम्बॅरसिंग मोमेंट, बहिणीसोबतच नातं, मालिका संपल्यावर लिहिली भावनिक पोस्ट. मिळालेल्या माहितीनुसार गौतमीने थिएटरमध्ये काम करून एक अभिनेत्री म्हणून तिचा प्रवास सुरू केला. ती कॉलेजमध्ये असतानाच नाटकात काम करू लागली होती. त्यावेळी रंगभूमीवर काम करताना तिने तिच्या अभिनयासाठी अनेक पुरस्कारही जिंकले होते. फिरोदिया करंडक आणि पुरुषोत्तम करंडक या लोकप्रिय आंतरमहाविद्यालयीन नाटक स्पर्धेतही ती सहभागी होती. 2018मध्ये सारे तुझ्यासोबत या डेली सोपद्वारे गौतमीने ऑनस्क्रीन पदार्पण केले. कलाकार म्हटल्यावर शूटला, सेटवर आणि ब्याच ठिकाणी काही मजेशीर गोष्टी होत असतात. त्यातलाच एक किस्सा गौतमीने सांगितला आहे. गौतमी सांगते, जेव्हा तिने पहिल्यांदा फिल्मसिटीमध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हा तिला फिल्मसिटीमधील ATM खोटे वाटले होते. तिने सांगितले की तिचे शूट संपल्यानंतर तिला पुण्याला जायचे होते आणि तिला पैसे काढायचे होते.
ती फिल्मसिटीच्या ऑफिस रोडवर पोहोचली, जिथे बरीच शूटिंग होत होती आणि तिला वाटले की ते शूटिंग करत असलेले ATM खोटे आहे. लोक तर पैसे काढत होते. गौतमीला काय करू समजेना, म्हणून तिने आजूबाजूच्या लोकांना विचारलं की हे ATM खरे आहे का? गौतमी सांगते की लोक प्रत्यक्षात ATM मधून पैसे काढत होते, पण तिला वाटले की ते अभिनय करत आहेत आणि हा सर्व शूटचा एक भाग आहे. नंतर काही वेळाने ATM खरे असल्याचे लक्षात आल्याने ती त्यातून पैसे काढण्यासाठी पुढे गेली. खरंच हा आपल्यासाठी थोडासा मजेशीर आणि गौतमीसाठी बराचसा एम्बॅरसिंग किस्सा आहे. गौतमी देशपांडेने लिहिले होते, बोलण्यासाठी खूप काही आहे आणि अचानक शब्द अपुरे पडतात. गेल्या वर्षी मला माझा होशील ना साठी ऑडिशन कॉल आला. ऑडिशन निवडबॅट promo shoot, title song shoot, photoshoot आणि शेवटी सिरियल शूटला सुरुवात झाली. आणि मग एक अतिशय सुंदर प्रवास सुरू झाला. जेव्हा प्रेक्षकांना तुमची व्यक्तिरेखा मनापासून आवडते तेव्हा ती साकारण्यात आणखी मजा येते. सरूने मला आयुष्यभर पुरतील अशा आठवणी दिल्या आहेत. या प्रवासात आम्ही कोरोना नावाच्या संकटातून गेलो असलो तरी तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीमुळे आम्ही या सगळ्यातून बाहेर पडलो. असेच आमच्यावर प्रेम करत राहा.